आई वडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि मित्रांनो, आजच्या या आपल्या फ्री ट्रेनिंगची मी सुरुवात करतो. जर आवाज येत असेल क्लिअरली तर साऊंड ओके अशी कमेंट करा. जर आपण प्रॉपरली कनेक्ट झालेलो असेल तर माझ्या लक्षात येईल की एकदा साऊंड ओके अशी कमेंट करा. तर मित्रांनो, आजचा आपला टॉपिक सगळ्यांनी वाचला असेल. बऱ्याच वेळा मला कमेंट येत होत्या, रिक्वेस्टेड होत्या की शेअर मार्केटमध्ये टॅक्स कसा लागतो, टॅक्सेशनचा पार्ट काय असतो, फ्युचर ऑप्शन, इंट्राडे, कॅश वगैरे. तर ते आज आपण डिटेलमध्ये शिकणार आहे. इंडिव्हिज्युअल अकाउंटवर ट्रेडिंग केलं पाहिजे का कंपनीचं कॉर्पोरेट अकाउंट वरती आपण ट्रेडिंग केलं पाहिजे, हे सगळ्या गोष्टींबद्दल मित्रांनो आजच्या टॉपिकमध्ये आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. चला, एक मिनिटामध्ये आपले बाकीचे मराठी बांधव कनेक्ट होतील, तोपर्यंत एकदा तुमचा जिल्हा मला चॅटबॉक्समध्ये कमेंट करून सांगा. कुठल्या जिल्ह्यामधून तुम्ही आपला व्हिडिओ पाहत आहात तर एकदा तुमचा जिल्हा मला चॅटबॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि नवीन लोकांनी एक गोष्ट नोट डाऊन करून घ्या. जे लोक नवीन लोक असतील, फर्स्ट टाइम आपल्या ह्या चॅनलवरती व्हिडिओ पाहत असतील, तर अशा लोकांनी एक लक्ष द्या. सोमवार ते गुरुवार दररोज रात्री 8 ते 8:30 आपल्या ह्या भारती शेअर मार्केट मराठी ह्या आपल्या चॅनलवरती फ्री ट्रेनिंग असतं. आणि ह्या फ्री ट्रेनिंगचा फायदा घेण्यासाठी आपला हा चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि दररोज रात्री 8 वाजता, सोमवार ते गुरुवार दररोज रात्री 8 वाजता तुम्हाला वही, पेन आणि हेडफोन, वही, पेन आणि हेडफोन घेऊन आपलं हे शेअर मार्केटची जी अर्ध्या तासाची शाळा असते ती शाळा सगळ्यांनी अटेंड करायची आहे. वही, पेन, हेडफोन आणि चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉन प्रेस करायचं आहे. म्हणजे तुम्हाला ह्या आपल्या सोमवार ते गुरुवार दररोज रात्री 8 ते 8:30च्या फ्री ट्रेनिंगचा मित्रांनो फायदा घेता येईल. चला, सगळ्यांनी चॅटबॉक्समध्ये कमेंट केल्या त्याबद्दल सगळ्यांचं मनापासून आभार. बरेच सारे लोक आपले मित्र रेग्युलर असतात, बऱ्याच लोकांचे आता मला नावं देखील पाठ झालेली आहेत, बरं का नाही? तर किती लोक डेली आपला व्हिडिओ पाहतात रेग्युलरली, तर एकदा मला डेली अशी चॅटबॉक्समध्ये कमेंट करा. जे लोक आपले रेग्युलरली व्हिडिओ पाहतात, डेली व्हिडिओ पाहतात, तर अशा मित्रांनी मला एकदा डेली अशी चॅटबॉक्समध्ये कमेंट करा. थोडंसं चॅटिंगमध्ये वाचता वाचता तुमचे नावं सुद्धा लक्षात राहून जातात. आता मित्रांनो बघा, आज आपला जो पार्ट आहे किंवा टॅक्सेशन कसं लागतं, तर आपण सगळ्यांनी वही आणि पेन हातामध्ये घ्या, कारण खूप इम्पॉर्टंट टॉपिक आहे, तुम्हाला लाईफ टाईम लक्षात राहायला पाहिजे असा हा इम्पॉर्टंट मुद्दा आहे. तर त्याच्यामुळे लिहून घ्यायचं, थोडेसे नंबर्स असतात त्याच्यामुळे थोडंसं लिहून घेतलं तर तुम्हाला त्याचा चांगला बेनिफिट होतो. आणि माझं स्वभावच आहे की बाबा तुम्हाला लिहून द्यायचं, प्रॉपरली व्यवस्थित शिकवायचं, जेणेकरून नंतर परत तुम्ही विसरता कामा नये. आणि लिहून घेतलं, व्यवस्थित समजून सांगितलं की तुमच्या देखील मित्रांनो लक्षात राहतं. चला, बरेच लोक आपले डेलीचे बरेच लोक आहेत. चला, धन्यवाद मित्रांनो, कमेंट केली चॅट बॉक्समध्ये, मनापासून आभारी आहे. असंच तुमचं प्रेम राहू द्या. डेली बरोबर रात्री 8 वाजता आपल्याला लाईव्ह व्हिडिओसाठी यायचं आहे. आणि नवीन लोकांनी वेळ लक्षात ठेवा किंवा लिहून ठेवा नवीन लोकांनी, सोमवार ते गुरुवार दररोज रात्री 8 ते 8:30 फ्री ट्रेनिंग आणि लाईव्ह असतंय.
याच्यामध्ये आपण प्रश्न उत्तरे सुद्धा घेतो, चर्चा करत असतो, चॅटिंगमध्ये कमेंटमध्ये आपण एकमेकांना उत्तरं देत असतो. तर हे थोडंसं नोट डाऊन करून घ्या. आता चला कॅश मार्केट पहिलं सेगमेंट लिहून घ्या. कॅश मार्केट, आपण कॅश मार्केट, त्याच्यानंतर इंट्राडे, फ्युचर, ऑप्शन ह्याच्या डिलिव्हरी, ह्या सगळ्या गोष्टींबद्दल आज डिस्कस करणार आहे. तर कॅश मार्केट म्हणजे काय, तर डिलिव्हरी. कॅश मार्केटमधले डिलिव्हरी मार्केटचे टैक्सेशन कसे आहेत ते आता लिहून घ्या. आता कॅशमध्ये, इक्विटीमध्ये, डिलिव्हरीमध्ये आपण ज्यावेळेस बाय करतो तर ह्याच्यामध्ये दोन पार्ट आहेत, एक म्हणजे लॉंग टर्म आणि एक म्हणजे दुसरा म्हणजे शॉर्ट टर्म. आता लॉंग टर्म म्हणजे काय, एक वर्षापेक्षा जास्त आपण जर शेअर ठेवला आणि एक वर्षानंतर आपण विकला 365 दिवसानंतर, तर त्याला म्हणायचं लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट. आणि शॉर्ट टर्म म्हणजे काय, समजा आज आपण शेअर खरेदी केला आणि 365 दिवसांच्या अगोदर विकला तर त्याला म्हणायचं शॉर्ट टर्म इन्व्हेस्टमेंट. लक्षामध्ये डिलिव्हरीमध्ये, इक्विटीमध्ये इन्व्हेस्टमेंटचे दोन प्रकार आहे, एक शॉर्ट टर्म इन्व्हेस्टमेंट आणि एक long term investment. Short term 365 दिवसांच्या आतली जी आहे ती शॉर्ट टर्म आणि 365 दिवसांच्या वरची जी आहे त्याला म्हणायचं लॉंग टर्म. मग ते लॉंग टर्म 365 दिवस असेल किंवा 2 वर्ष असेल, 10 वर्ष असेल किंवा 50 वर्ष असेल, 365 दिवसांच्या वरती सगळी जी इन्व्हेस्टमेंट आहे त्याला म्हणायचं लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट. लक्षामध्ये, तर हा एक मुद्दा लिहून घ्या, 365 दिवसांच्या आतमध्ये शॉर्ट टर्म आणि 365 दिवसांच्या पुढे एक वर्षापेक्षा जास्त त्याला म्हणायचं लॉंग टर्म. आता बघा, शॉर्ट टर्म जे इन्व्हेस्टमेंट आहे, शॉर्ट टर्म मध्ये जे आपलं इन्व्हेस्टमेंट आहे, तर शॉर्ट टर्म मध्ये जर आपल्याला प्रॉफिट झाला एक वर्षाच्या, आज आपण खरेदी केला आणि एक वर्षाच्या आतमध्ये माल विकला आणि त्याच्यामध्ये जो आपल्याला प्रॉफिट होईल तर त्या प्रॉफिटवर आपल्याला short term capital gain tax लागतो. त्याच्यावरती आपल्याला कुठला टॅक्स लागतो, तर त्या टॅक्सला म्हणायचं short term capital gain tax. आणि तो short term capital gain tax किती असतो, तर तो असतो 15%, 15%, प्रॉफिटच्या 15%. लक्षामध्ये, तर लिहून घ्या, short term capital gain tax 365 दिवसांच्या आतमध्ये is equal to 15% of profit, प्रॉफिटच्या 15%. आता दुसरा प्रकार long term capital gain tax. बाबा मी आज शेअर खरेदी केला, एक वर्षानंतर विकला, 10 वर्षानंतर विकला, आलं लक्षामध्ये, तर long term capital gain tax किती असतो आपला, तो असतो 10% ऑफ प्रॉफिट, प्रॉफिटच्या 10% तो असतो आपला long term capital gain tax. आता long term capital gain tax मध्ये एक मुद्दा व्यवस्थित लिहून घ्या. Long term capital gain tax हा जरी प्रॉफिट वरती 10% असला तरी देखील त्याच्यामध्ये एक सूट आहे. 1 लाखापर्यंत जर प्रॉफिट झाला, 1 लाखाच्या पर्यंत प्रॉफिट वरती तुम्हाला टॅक्स भरायची गरज नाही. लॉंग टर्म कॅपिटल गेन हा 10% आहे, पण 1 लाख प्रॉफिट पर्यंत तो देखील टॅक्स फ्री आहे. आपल्याला एकही रुपया टॅक्स भरायची गरज नाही 1 लाख रुपयापर्यंत. आणि 1 लाखाच्या वरती जो प्रॉफिट असेल मात्र मात्र तुम्हाला मग त्याच्यावरती 10% तुम्हाला टॅक्स भरावा लागेल. आता फॉर एक्झाम्पल, आता समजा फॉर एक्झाम्पल आपल्याला 10 लाख रुपये प्रॉफिट झाला, बरोबर? 10 लाख रुपये प्रॉफिट झाला तर मग आपल्याला इन्कम टॅक्स किती भरावा लागेल? लॉंग टर्म कॅपिटल गेन तर 9 लाखावर भरावा लागेल तुम्हाला. का? तर त्याच्यामधला 1 लाख काय आहे? त्याच्यामधला 1 लाख तुम्हाला टॅक्स फ्री आहे. मग 9 लाखावरती 10% काय राहील तुम्हाला? 90% काय करावं लागेल तुम्हाला? त्याच्यामध्ये टॅक्स भरावा लागेल. आलं लक्षामध्ये? तर एकदा कॅशचं इक्विटी डिलिव्हरीचं लक्षात आलं का टॅक्सेशन? एकदा यस अशी कमेंट करा सगळ्यांनी. इक्विटीचं, कॅशचं, डिलिव्हरी मार्केटचं टॅक्सेशन लक्षात आलं असेल तर एकदा यस अशी चॅटबॉक्समध्ये कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की इक्विटीचं आपण आता प्रॉपरली तुम्हाला क्लिअर झालेलं आहे. आता दुसरं काय तर इंट्राडे, फ्युचर आणि ऑप्शन. दुसरं काय आता त्याच्यामध्ये राहिलं? इंट्राडे पार्ट राहिला आपला, इंट्राडे, फ्युचर आणि ऑप्शन. लक्षामध्ये? आता इंट्राडे, फ्युचर आणि ऑप्शन ह्याच्यामधला जो इन्कम आहे तुमचा, तर तो इन्कम तुमचा बिझनेस इन्कम म्हणून शेअर मार्केटमध्ये कन्सिडर केला जातो. हॅलो, लक्षात घ्या, इंट्राडे, फ्युचर आणि ऑप्शन हा जो तुमचा त्याच्यामधून जो काही तुम्हाला प्रॉफिट होईल तो प्रॉफिट तुमचा बिझनेस इन्कम म्हणून कन्सिडर केला जातो. गव्हर्नमेंट काय सांगतो, तुम्ही ट्रेडिंग करताय, इंट्राडे ट्रेडिंग करताय, तुम्ही फ्युचर ऑप्शन मध्ये ट्रेडिंग करताय, म्हणजे तुम्ही इन्व्हेस्टर नाहीये, म्हणजे तुम्ही ट्रेडिंग मधून पैसे कमवताय. म्हणजे शेअर मार्केट हा गव्हर्नमेंट एक प्रकारचा बिझनेस समजतं. शेअर मार्केट ट्रेडिंगला गव्हर्नमेंट काय समजतं? एक प्रकारचा हा एक बिझनेस आहे, लक्षात घ्या. असं गव्हर्नमेंट समजतं आणि तो आहेच, बरोबर का? ह्याच्यामध्ये काय आपण कोणाकडनं फिक्स सॅलरी घेत नाही आपण, त्यांनी बिझनेसमध्ये प्रॉफिट लॉस दोन्ही गोष्टी असतात, तसं ट्रेडिंगमध्ये प्रॉफिट लॉस दोन्ही गोष्टी आहेत. म्हणून गव्हर्नमेंट शेअर मार्केटमधला ट्रेडिंगचा इन्कम जो आहे त्याला government as a business income म्हणून कन्सिडर करतं. लक्षामध्ये? मग त्याच्यामध्ये इंट्राडे असो किंवा फ्युचर असो किंवा ऑप्शन असो, ह्याच्यामध्ये टॅक्स कसा आहे तुम्हाला? तर त्याच्यामध्ये टॅक्स जो आहे इंट्राडे मध्ये, फ्युचर आणि ऑप्शन मध्ये जो आपला गव्हर्नमेंटचा रेग्युलर रुटीनचा टॅक्स आहे, इन्कम टॅक्स ह्याचा कॉर्पोरेटचा म्हणा किंवा इंडिव्हिज्युअलचा जो इन्कम टॅक्स स्लॅब आहे आपला, की बाबा 2.5 लाखापर्यंत टॅक्स फ्री आहे, बरोबर का नाही? 2.5 लाखापर्यंत टॅक्स फ्री आहे, 2.5 लाख ते 5 लाख त्याच्यामध्ये 5% आहे, आणि परत 5 लाख ते 10 लाख त्याच्यामध्ये 20% डायरेक्ट, आणि 10 लाखाच्या पुढे मग 30%, मधला 10% स्लॅब काढून टाकलाय गव्हर्नमेंटने. लक्षामध्ये तुमच्या? तर मग फॉर एक्झाम्पल समजा आपल्याला जर 10 लाख रुपये प्रॉफिट झाला फ्युचर ऑप्शन मध्ये, तर त्याच्यामधले 10 लाखामधले पहिले 2.5 लाख काय आहेत? आपले 2.5 लाख पहिले टॅक्स फ्री आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला अजून एक सांगतो, एक एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन सांगतो तुम्हाला टॅक्स वाचवण्यासाठी किंवा टॅक्स सेव्ह करण्यासाठी. त्याच्यामध्ये 1.5 लाख रुपये, 1.5 लाखापर्यंत इन्व्हेस्टमेंट जर तुम्ही इक्विटीमध्ये केली, म्युच्युअल फंडमध्ये केली किंवा इन्शुरन्समध्ये केली, तर तुम्हाला सेक्शन 80Cच्या अंडर, सेक्शन 80Cच्या अंडर तुम्हाला 1.5 लाखापर्यंत त्याच्यामध्ये टॅक्स बेनिफिट मिळतो. तुम्ही तो इन्शुरन्सच्या प्रीमियमवर घेऊ शकता किंवा तुम्ही मुलांच्या स्कूलच्या फीजवर सुद्धा 80Cचा बेनिफिट घेऊ शकता किंवा तुम्ही ह्याच्यावरती इक्विटी मधल्या किंवा म्युच्युअल फंडच्या इन्व्हेस्टमेंटवर सुद्धा 1.5 लाखापर्यंत तुम्ही इन्व्हेस्टमेंट तुमचा जो इन्कम मधला जो 1.5 लाख रुपये इकडे इन्व्हेस्ट केले तर ते 1.5 लाख रुपये तुम्हाला टॅक्स भरायचे वाचतात. आणि म्हणजे काय झाले, 2.5 आणि 1.5 झाले 4 लाख रुपये. आणि आणखीन एक ऍडिशनल तुम्हाला इन्फॉर्मेशन साठी सांगतो, 50,000 रुपये जर तुम्ही नॅशनल पेन्शन स्कीम मध्ये गुंतवले, किती 50,000 जर तुम्ही नॅशनल पेन्शन स्कीम मध्ये जर गुंतवले तर अजून 50,000 तुम्हाला टॅक्स फ्री होऊन जातात. म्हणजे टोटल तुमचे 4.5 लाख रुपये टॅक्स फ्री होऊन जातात. टॅक्स भरायचा वाचतो तुमचा, टॅक्स सेव्ह होतो मोठ्या प्रमाणावरती. लक्षामध्ये. आणि 4.5 लाखाच्या वर म्हणजे तुम्हाला राहिले भरायला किती, 10.5 लाखामध्ये 4.5 लाख तर टॅक्स फ्री झाले, मग तुमचे राहिले 5.5 लाख. 5.5 लाखामधले मग ते 4.5 पासून ते 5 लाखापर्यंत जे 50,000 आहेत तुमचे, 4.5 ते 5 लाख, 4.5 पर्यंत टॅक्स फ्री. आता 4.5 ते 5 लाख मध्ये गॅप राहिला आता फक्त 50,000चा, मग त्या 50,000 वरती तुम्हाला भरायचे 5%, म्हणजे किती झाले, 5 5 25, 2,500 रुपये आपले, बरोबर. आणि वरचे 5 लाख ते 10 लाख म्हणजे तो राहिला 5 लाख इन्कम, त्याच्यावरती किती आता डायरेक्ट 20% केलाय गव्हर्नमेंटने, म्हणजे त्याच्यावरचे 1 लाख, बरोबर का नाही, 5 लाखावरती 20% वरच्या म्हणजे 1,02,500 रुपये, 1,02,500 तुम्हाला त्याच्यावरती टॅक्स भरावा लागेल, बरोबर का नाही. लक्षात आलं सगळ्यांच्या? टॅक्स कसा कॅल्क्युलेट करायचा सगळ्यांच्या लक्षात आलं का? टॅक्स स्लॅब एकदा यस अशी कमेंट करा, एकदा यस अशी कमेंट करा. चला 15 लाखाला किती टॅक्स लागेल आपल्याला? जर 15 लाख रुपये फ्युचर ऑप्शन इंटरडे मध्ये जर आपल्याला प्रॉफिट झाला तर आपल्याला 15 लाखावरती किती टॅक्स लागेल ते एकदा सांगा. 4.5 लाखापर्यंत टॅक्स फ्री पकडा. चला 4.5 लाखापर्यंत टॅक्स फ्री पकडा आणि 15 लाखावरती आपल्याला किती टॅक्स लागेल एकदा कॅल्क्युलेट करा. म्हणजे तुम्हाला टॅक्स कॅल्क्युलेशन कसं करायचं ते पण आपण डिटेलमध्ये एकदा शिकून घेऊ. लक्षामध्ये टॅक्स कॅल्क्युलेशन कसं करायचं ते सुद्धा एकदा आपण डिटेलमध्ये मित्रांनो शिकून घेऊ. चला 1 मिनिटामध्ये मला सगळ्यांनी कमेंट करायच्यात. चला किती बघू आपण किती लोकांना हे टॅक्स स्लॅब कळाले आणि किती लोकांना कॅल्क्युलेशन. 1 मिनिटाचा वेळ देतो मी तुम्हाला टॅक्स स्लॅबचं कॅल्क्युलेशन करायला. 1 मिनिट नोटपॅडवर करा किंवा वहीवरती करा, पेननी लिहून करा आणि मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचंय किती लोकांचं टॅक्स स्लॅब आपण टॅक्सेशनचं हे बरोबर येते. 15 लाख इन्कम, त्यातला सुरुवातीचा 4.5 लाख टॅक्स फ्री पकडायचा आहे, 4.5 लाख टॅक्स फ्री पकडायचा आहे. 5 लाखापर्यंत 5%, 5 लाख ते 10 लाख 20% आणि 10 लाखाच्या पुढे 30%. अशा पद्धतीने तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं आहे. किती टॅक्स भरावा लागेल, किती टॅक्स भरावा लागेल ते मला सांगा. चला कमेंट बॉक्समध्ये सगळ्यांनी कमेंट करायच्या आहेत, कारण थोडंसं डोक्याला ताण द्यायचं आहे. गणित आपलं आता बरेच दिवस झालं मोबाईलमुळे आणि ह्याच्यामुळे काय झालेलं आहे, आपलं जे सवयी होत्या जुन्या पाढे वगैरे होते सगळे लोक विसरून गेलेले आहेत आपण, बरोबर का नाही? तर तुमचे पाढे कितीपर्यंत पाठ आहेत कोणाकोणाचे एकदा कमेंट करा बरं, जरा एक जनरल नॉलेज घेऊन टाकू आपण. चला पाढे कितीपर्यंत पाठ आहेत तुमचे मला एकदा चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. चला कितीपर्यंत पाढे पाठ आहेत बघू आपण आपले किती, आणि खरं जे सांगायचं जे खरं आहे ते सांगायचंय. पाढे कितीपर्यंत पाठ आहेत एकदा चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा सगळेजण, म्हणजे आपल्या लक्षात येईल की आपले लोक किती शाळा सोडल्यानंतर आपण किती जागरूक आहोत आणि किती प्रमाणावरती डोक्याला आपण त्रास देतोय हे थोडंसं आपल्या लक्षात येईल. चला बघा, 10 पर्यंत पाडे पाठ आहेत कोणाचे, कोणाचे 30 पर्यंत आहेत, बरोबर का नाही? कोणाचे 10 पर्यंत आहेत, कोणाचे 30 आहेत, कोणाचे 12 पर्यंत आहेत, कोणाचे 20 पर्यंत आहेत. चला कमेंट करा पटापट. आता मित्रांनो बघा, आता आपण चला तुम्हाला म्हणजे पहिले 5 लाख काय आहेत, आता पहिले चला आपण कॅल्क्युलेट करू. आता चला बऱ्यापैकी बऱ्याच लोकांनी उत्तरं दिलेली आहेत, तर आपण कॅल्क्युलेट करू. पहिले 4.5 लाख टॅक्स फ्री आहेत, मग 4.5 ते 5 लाख त्याच्यामधले 50,000 किती लागेल? 50,000 लागेल 2,500 रुपये, बरोबर. पुढच्या 5 लाखाला किती लागेल? 1 लाख रुपये झाले, 1,02,500. आणि वरच्या 5 लाखाला किती लागेल? वरच्या 5 लाखाला लागेल 3%. 3% म्हणजे किती? 5 त्रिक 15, म्हणजे टोटल तुम्हाला 30%. 5 लाखाच्या 30% म्हणजे किती झाले? 1.5 लाख. मग हे 1.5 लाख आणि हे 1,02,500 म्हणजे 2.5 लाख 2,500 म्हणजे 2,52,500 रुपये लागेल, बरोबर. 2,52,500 किती लोकांनी उत्तर दिलं? त्यांचं उत्तर एकदम बरोबर आहे. तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन्स, तुमच्यासाठी मित्रांनो क्लॅप. चला विलास गोरे सरांनी आन्सर बरोबर दिलं होतं. विलास गोरे सर, अजून कोणी उत्तर दिली होती बरोबर? Gaming, PG gaming, PS gaming होते, त्यांनी उत्तर बरोबर दिलं होतं. अजून कोणी कोणी उत्तर बरोबर दिलं होतं? चला अंकुश शेलार सरांनी उत्तर बरोबर दिलं होतं. नाही, त्यांनी 2,25,000 टाकलं होतं. 2,25,000 नाही, 2,52,500. आलं लक्षामध्ये? तर हा काय झाला? हा झाला टॅक्स स्लॅब. आलं लक्षामध्ये? सगळ्यांना काय लक्षात आलं? सगळ्यांना आता इन्कम टॅक्स कसा कॅल्क्युलेट करायचा? चला एकदा यस अशी कमेंट करा. एकदा लक्षात आलं का इन्कम टॅक्स कसा कॅल्क्युलेट करायचा? यस अशी एकदा कमेंट करा, किंवा ह्याच्यावरती आपण एकदा डिटेलमध्ये एक व्हिडिओ वेगळा बनवू. थोडंसं कॅल्क्युलेशन पार्ट वगैरे आहे, ह्याच्यावरती एक सेपरेट एक दिवस आपण डिटेलमध्ये व्हिडिओ बनवू. तुम्हाला एकदा अजून कॉर्पोरेट टॅक्स वगैरे कसा कॅल्क्युलेट करायचा ते सुद्धा एकदा शिकवतो. चला आता मित्रांनो दुसरी गोष्ट, आता एक मुद्दा अजून काय की बाबा कंपनीच्या नावाने ट्रेडिंग केलेलं चांगलं का इंडिव्हिज्युअलच्या नावाने ट्रेडिंग केलेलं चांगलं, बरोबर का नाही? किती लोकांना हे जाणून घ्यायचंय, कंपनीच्या नावाने ट्रेडिंग केलेलं चांगलं का स्वतःचं वैयक्तिक डीमॅट ओपन करून ट्रेडिंग केलेलं चांगलं, हे किती लोकांना जाणून घ्यायचंय त्यांनी एकदा ME मी अशी मला चॅटबॉक्स मध्ये कमेंट करा. ज्यांना ज्यांना टॅक्स स्लॅब समजलेला नाहीये त्यांनी व्हिडिओ एकदा परत रिपीट बघा. आपले सगळे व्हिडिओ, आपला जो YouTube channel आहे भारती शेअर मार्केट मराठी, ह्याच्यावरती सगळे व्हिडिओ सेव्ह आहेत, काळजी करू नका. 150 पेक्षा जास्त व्हिडिओ ऑलरेडी ट्रेनिंग आपण टाकलेलं आहे. आलं लक्षामध्ये? तर तुम्ही ते सगळे व्हिडिओ चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि सगळे व्हिडिओ पहा. आणि सगळ्यांनी 8 ते 8:30 ला यायला विसरायचं नाही. जरा IPL मुळे बरेच लोक आपले जे हे आपले 1000 पेक्षा जास्त लोक असतात, पण IPL मुळे बरेच लोक मित्र आपले बिझी आहेत सगळे IPL मध्ये, बहुतेक हे करत असतील, बहुतेक IPL वरती पैसे लावून <laughs> काम करत असतील, त्याच्यामुळे ते बिझी असतील. आणि टीव्ही बघून मित्रांनो आपण दुसऱ्याला मोठं करण्यापेक्षा आपण स्वतः लर्निंग घेऊन स्वतःला मोठं केलेलं कधीही चांगलं, बरोबर आहे की नाही? हे जर बरोबर असेल तर एकदा यस अशी चॅट बॉक्स मध्ये कमेंट करा. हे जर बरोबर असेल तर एकदा यस अशी चॅट बॉक्स मध्ये कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की तुम्हीही माझ्या मताशी सहमत आहात. आता बघा ह्याच्यामध्ये मित्रांनो आता दोन गोष्टी आहेत. कॉर्पोरेट अकाउंट ओपन करणं किंवा करंट कंपनीच्या नावावरती ट्रेडिंग करणं, ह्याच्यामध्ये त्याच्या पॉझिटिव्ह बाजू पण आहेत आणि निगेटिव्ह बाजू पण आहेत. दोन्ही बाजू आपण आज समजून घेऊ. दोन्ही बाजू आपण या ठिकाणी आता समजून घेऊ. बरेच लोक म्हणतात सट्टा चालू आहे त्यांचा, बरोबर बरोबर. चला, बरेच म्हणजे भावना जागृत झाल्या सगळ्यांच्या, बरोबर का नाही? भावना व्यक्त झाल्या सगळ्यांच्या, बरोबर. ते राग निघला एक त्या ह्याच्या लोकांवरचा. चला आता बघा मित्रांनो, ज्यावेळेस HNI client असेल, आता बघा कॉर्पोरेटला टॅक्स किती पडतो. जे समजा आपण इंडिव्हिज्युअल आहे आणि आपण इंडिव्हिज्युअल आहे आणि आपल्याला एका वैयक्तिक नावावरती आपण ट्रेडिंग करतोय, इंडिव्हिज्युअल व्यक्ती, आणि तो त्याला मोठा प्रॉफिट झाला, 1 करोड, 2 करोड, 4 करोड, 5 करोड जर तो वर्षाला प्रॉफिट कमवत असेल. आता मी वैयक्तिक देखील माझं पर्सनल जे ट्रेडिंग असतं ते मित्रांनो कंपनीच्या अकाउंट असतं, प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे त्याच्या अकाउंटवरती माझं काय असतं तर हे असतं, त्याच्यावरती माझं हे ट्रेडिंग चालतं. आता मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचंय, जर मोठी इन्व्हेस्टमेंट असेल आणि मोठा प्रॉफिट होणार असेल 1 करोडपेक्षा जास्त, तर आपल्याला कॉर्पोरेट अकाउंटवर ट्रेडिंग केलेलं परवडतं. का कसं ते सांगतो. कारण इंडिव्हिज्युअल जर आपण जर ट्रेडिंग केलं स्वतःच्या नावावरती तर 1 करोडपेक्षा जास्त जर इन्कम असेल, 1 करोड, 2 करोड, 5 करोड, तर जवळपास 42% इन्कम टॅक्स आपल्याला भरावा लागतो. किती? जवळपास 42%. इंडिव्हिज्युअलला, HNI क्लायंटला ह्याच्यावरती टोटल इन्कम वरती, शेअर मार्केटच्या ह्याच्यावरती टोटल इन्कम टॅक्स जवळपास किती जातो? 42% आसपास जातो. आणि हाच जर आपण कॉर्पोरेट केलं, कॉर्पोरेट वरती केलं, कंपनीच्या नावावरती ट्रेडिंग केलं आणि जर 1 करोडच्या आतमध्ये जर प्रॉफिट असेल तर तुम्हाला मग इंडिव्हिज्युअल केलेलं चांगलं. लक्षामध्ये चला, तो मुद्दा आपण नंतर परत सांगतो तुम्हाला, शेवटी चांगलं काय ह्याचं कंपॅरिझन नंतर सांगतो. आणि मित्रांनो कॉर्पोरेट अकाउंट जर तुम्ही ओपन केलं आणि 1 करोडच्या जर पुढे प्रॉफिट असेल तुमचा, 1 करोडच्या आतमध्ये असेल, 1 करोड पर्यंत टॅक्स आहे 22%. किती आहे बघा, इंडिव्हिज्युअलला डायरेक्ट 42%, इंडिव्हिज्युअलला टॅक्स किती आहे डायरेक्ट 42%. पण आपण कंपनीच्या नावावर जर अकाउंट ओपन करून ट्रेडिंग केलं तर 1 करोड पर्यंत जर प्रॉफिट असेल, 1 करोड पर्यंत म्हणजे 1 लाख पासून ते 1 करोड पर्यंत जे काय ते, तर त्याला असेल तुम्हाला इन्कम टॅक्स आहे 22%. किती? 22%. आणि 1 करोडच्या वरती, 1 करोडच्या वरती जर इन्कम असेल तर त्याला तुम्हाला टॅक्स आहे 25%. किती टक्के?
25%. आता HNI म्हणजे काय की बाबा हाय नेटवर्थ इंडिव्हिज्युअल्स, म्हणजे मोठे लोक, पैशावाले, किंवा 25 लाख, 50 लाख, 1 कोटी, 2 कोटी ट्रेडिंगला डायरेक्ट टाकतात, अशा लोकांना म्हणायचं HNI client. आणि ते सेव्हिंग अकाउंटला टाकतात, म्हणजे स्वतःच्या सेल्फ इंडिव्हिज्युअल नावावरती टाकतात, त्याला म्हणायचं HNI client, म्हणजे हाय नेटवर्थ इंडिव्हिज्युअल्स त्यांना म्हणतात, म्हणजे जास्त पैसे असलेले इंडिव्हिज्युअल्स लोक, मोठं ट्रेडिंग करणारे. आणि कॉर्पोरेट म्हणजे कंपनीच्या नावावरती, प्रायव्हेट लिमिटेडच्या नावावरती किंवा LLPच्या नावावरती ट्रेडिंग करणारे, त्यांना म्हणायचं corporate account. Limited, private limited, LLP, त्याला म्हणायचं कॉर्पोरेट अकाउंट. आता लक्षात आलं तुम्हाला, कॉर्पोरेटला 1 करोड पर्यंत टॅक्स आहे 22% आणि 1 करोडच्या वरती टॅक्स आहे 25%. मग आता बेनिफिशियल काय आहे? बेनिफिशियल आपल्याला तसं पाहायला गेलं, जर प्रॉफिट होणार असेल तर कॉर्पोरेट अकाउंट 1 करोडच्या वरती असेल तर तुम्हाला कॉर्पोरेट अकाउंट बेनिफिशियल होतं. पण जर आपल्याला गॅरंटी नसेल, आपले स्ट्रॅटर्जी फिक्स नसेल, जर आपल्याला कधी प्रॉफिट कधी लॉस होत असेल आणि आपल्याला गॅरंटी नसेल की आपल्याला लॉस पण होऊ शकतो असं जर वाटत असेल, तर मात्र इंडिव्हिज्युअल अकाउंट वरती ट्रेडिंग केलेलं चांगलं. का? आता ह्याचा मुद्दा, महत्वाचा मुद्दा काय का, तर लॉसच्या केसेसमध्ये, कारण मित्रांनो ट्रेडिंग आहे, प्रॉफिट लॉस दोन्ही गोष्टी ट्रेडिंगमध्ये होऊ शकतात. एखादा वर्ष तुमचं लॉसमध्ये जाऊ शकतं, असं कदाचित कधी होऊ शकतं. त्याच्यामुळे लॉसचेही पार्ट आपण समजून घेऊ, कारण आपण शिकतोय, चर्चा करतोय, तर सगळ्या गोष्टी पॉझिटिव्ह निगेटिव्ह सगळ्या गोष्टींवरती आपल्याला डिस्कशन करणं हे आपल्याला गरजेचं आहे. आता कॉर्पोरेट अकाउंट सुधीर सर म्हणतात, कॉर्पोरेट अकाउंट आणि इंडिव्हिज्युअल मध्ये डिफरन्स काय? सुधीर सर, इंडिव्हिज्युअल म्हणजे आपलं वैयक्तिक स्वतःचा अकाउंट, जसं समजा फॉर एक्झाम्पल मी रवींद्र बाबू भारती, तर माझं एक वैयक्तिक अकाउंट मी केलंय, तर ते मला स्वतःच्या नावाने अकाउंट ओपन केलं, त्याला म्हणायचं इंडिव्हिज्युअल अकाउंट. आणि कॉर्पोरेट अकाउंट म्हणजे काय की बाबा Bharti share market private limited ही जी कंपनी आहे त्याच्यावरती मी काय करतो, त्याच्यावरती ट्रेडिंग करून त्याला म्हणायचं कॉर्पोरेट अकाउंट. कंपनीचं प्रायव्हेट लिमिटेड अकाउंट म्हणजे कॉर्पोरेट अकाउंट आणि इंडिव्हिज्युअल म्हणजे स्वतःचं अकाउंट. लक्षामध्ये? तर ह्याच्यामध्ये हे डिफरन्स आहे. चला, राजेंद्र सर म्हणतात कालचं ट्रेनिंग दिसलं नाही. राजेंद्र सर, काल जरा BSE मध्ये गेलो होतो, BSEचा ट्रेनिंगचा कालचा पार्ट होता, त्याच्यामुळे मला थोडंसं यायला उशीर झाला, त्याच्यामुळे काल हे करता आलं नाही, त्याबद्दल क्षमा असावी. आता ह्याच्यामध्ये आता दुसरं काय, अजून एक पार्ट टाक सांगले सर मला, हा लॉसचा मुद्द्यावरती आपण होतो की बाबा जर आपल्याला इंडिव्हिज्युअल अकाउंट, आता लॉस म्हणजे 1 करोड लॉस असेल, समजा फॉर एक्झाम्पल एखादा आपण एखादा मोठा HNI client आहे आणि त्याला 1 करोड लॉस झाला, बरोबर का नाही, एक वर्षी 1 करोड रुपये लॉस झाला, तर HNI client individual व्यक्ती, वैयक्तिक जो व्यक्ती आहे तो ह्या वर्षी समजा मला 1 करोड लॉस झाला फॉर एक्झाम्पल, तर पुढच्या वर्षी मला 1 करोड प्रॉफिट झाला, तर मग मला पुढच्या वर्षी टॅक्स भरायची गरज नाहीये. पुढच्या वर्षी मला टॅक्स भरायची गरज नाहीये. का भरायची गरज नाहीये? कारण मागच्या वर्षीचा 1 करोडचा लॉस मी पुढच्या वर्षी कॅरी फॉरवर्ड करू शकतो. आलं लक्षामध्ये? आणि 7 वर्ष मी असा हा लॉस कॅरी फॉरवर्ड करू शकतो. किती वर्ष? 7 वर्ष. 7 का 8 आहे मला वाटतं, पण नवीन काही चेंज केलं, पण 7 वर्ष जनरली माझ्या नॉलेज प्रमाणे 7 वर्ष परफेक्ट आहे बऱ्यापैकी. काही नवीन अपडेट आहे का कोणाला? 7 का 8 वर्षाचे अपडेट आहे का कोणाला? मला वाटतं 7च आहे 100%. म्हणजे समजा मला ह्या वर्षी 1 करोड लॉस झाला, मला पुढच्या वर्षी 1 करोड प्रॉफिट झाला, तर मला काय करायचं, मला पुढच्या वर्षी 1 रुपया टॅक्स भरायची गरज नाहीये. जर मला समजा पुढच्या वर्षी 1.5 करोड प्रॉफिट झाला तर मागच्या त्यातले 1 करोड माझे वजा होतील आणि मला फक्त 50 लाखावरती वरच्या काय करावं लागेल, टॅक्स भरावा लागेल. आलं लक्षामध्ये तुमच्या? हे झालं इंडिव्हिज्युअलला, हे झालं इंडिव्हिज्युअलला. दुसरी गोष्ट, जर कॉर्पोरेट अकाउंट असेल आणि कॉर्पोरेट अकाउंटला जर तुम्हाला लॉस होणार झालेला असेल तर कॉर्पोरेट अकाउंटला, कंपनीच्या अकाउंटला तुम्ही लॉसेस कॅरी फॉरवर्ड करू शकत नाही. हा एक सगळ्यात मोठा निगेटिव्ह ड्रॉबॅक आहे कॉर्पोरेट अकाउंटचा. कॉर्पोरेट अकाउंटचा हा एक खूप मोठा निगेटिव्ह ड्रॉबॅक आहे. काय ड्रॉबॅक आहे की बाबा लॉस झाला तर तो तुम्हाला कॅरी फॉरवर्ड करता येत नाही. हा, पण त्याच्यामध्ये एक आहे फक्त, त्याच्यामध्ये मिनिमम अल्टरनेट टॅक्स भरावा लागतो तुम्हाला. मिनिमम अल्टरनेट टॅक्स तो असतो 18%. म्हणजे जिथे तुम्हाला 22%, 25% भरायचे त्याच्याऐवजी तुम्हाला 18% भरावे लागतील. समजा ह्या वर्षी 1 करोड लॉस झाला, कंपनीच्या अकाउंटवर मी ट्रेडिंग केलं आणि दुसऱ्या वर्षी मला 1 करोड प्रॉफिट झाला, तर मला किती टॅक्स भरावा लागेल? 22% 22 लाख रुपये. मला तिथं फक्त भरावे लागतील 18 लाख. म्हणजे माझे वाचले किती? फक्त 4 लाख रुपये वाचले. लक्षामध्ये? बाकी तुमचे टॅक्स वाचणार नाही. म्हणजे जिथं जिथं तुम्हाला झिरो टॅक्स लागणार होता इंडिव्हिज्युअल अकाउंटला, तिथं तुम्हाला 18 लाख रुपये एक्स्ट्रा तुम्हाला भरावे लागले, असा फरक आहे. त्याच्यामुळे जर प्रॉफिटचे चान्सेस आहेत, हा 100% माहिती आहे की दरवर्षी प्रॉफिटमध्येच असतो आणि जवळपास 50 लाख 1 कोटीच्या पुढे प्रॉफिट असतो. तर अशा वेळेस आपण कॉर्पोरेट अकाउंट कंपनी स्थापन करून ट्रेडिंगसाठी तुम्हाला कंपनीच्या नावावरती ट्रेडिंग केलेलं परवडतं. पण जर आपला छोट्या फंड असेल आणि छोट्यामध्ये आपल्याला जर काम करत असेल आपण, तर त्याच्यामध्ये आपल्याला वैयक्तिक नावावरती मित्रांनो ट्रेडिंग केलेलं कधीही बेनिफिशियल आहे. हे थोडंसं सगळ्यांनी लक्षात घ्या. चला, व्हिडिओ एकदा लाईक करा सगळ्यांनी, चॅट बॉक्स सगळ्यांनी कमेंट करता, एकदा चॅट बॉक्स क्लोज करून, कमेंट बॉक्स क्लोज करून एकदा व्हिडिओ लाईक करा. काही प्रश्न असतील, डाऊट असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये विचारा. आणि मित्रांनो, शेअर मार्केटमध्ये अर्धवट नॉलेजने ट्रेडिंग करू नका, प्रॉपरली इन्फॉर्मेशन घेऊन शेअर मार्केटमध्ये काम करा. शेअर मार्केट जर व्यवस्थित शिकायचं असेल प्रोफेशनली, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, स्टेप बाय स्टेप एकदम प्रोफेशनली शेअर मार्केट जर करायचं असेल तर आपला एक कोर्स आहे Master in Trading and Investment. Master in Trading and Investment नावाचा आपला मास्टर कोर्स आहे शेअर मार्केटचा. घर बसल्या तुमच्या वेळेप्रमाणे, तुमच्या टायमिंग प्रमाणे कोर्स करू शकता. आता दिवाळीच्या सुट्ट्या वगैरे आहेत, पुढे येतील सगळ्या, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये वेळ देऊन कोर्स कंप्लीट करू शकता पटकन. त्याच्यामुळे एक क्लासेसच्या माहिती घेण्यासाठी एक नंबर नोट डाऊन करा. ज्यांनी अजून आपल्या कोर्सची माहिती घेतलेली नाहीये, आपल्या क्लासेसची माहिती घेतलेली नाहीये, अशा लोकांनी एक नंबर नोट डाऊन करा.
7057101010, 7057101010 ह्या नंबरवरती तुम्हाला व्हॉट्सअपवर हाय करायचंय आणि त्या नंबरवर तुम्ही कॉल केला तरी चालेल. आपलं सेमिनार संपलं की त्या नंबरवर कॉल करा किंवा व्हॉट्सअपवर हाय करा, तुम्हाला त्याच्यावरती कोर्स बद्दल डिटेलमध्ये माहिती मिळेल. आणि उगाच करायचंय म्हणून करण्यापेक्षा जर आपण प्रोफेशनली शिकून जर शेअर मार्केट केलं तर ट्रेडिंग मधून आपण चांगला दर महिन्याला मित्रांनो इन्कम कमवू शकतो. इन्व्हेस्टमेंटवर टॅक्स नाही का असा प्रश्न. सर इन्व्हेस्टमेंटवर टॅक्स आहे ना, long term investment, long term capital gain आहे ना 10%. लॉंग टर्म कॅपिटल गेन हा ह्याला टॅक्सला इन्व्हेस्टमेंटचाच तो टॅक्स आहे, तो 10% टॅक्स आहे. 1 लाखापर्यंत टॅक्स फ्री आहे आणि लॉंग टर्म मध्ये बाकी जितका पण तुम्हाला प्रॉफिट होईल त्याला तुम्हाला फक्त लॉंग टर्मला इन्व्हेस्टमेंटला 10% टॅक्स आहे. स्विंग ट्रेड विषयी सांगा. स्विंग ट्रेडवर म्हणजे स्विंग ट्रेड पण तुमचं काय आहे, स्विंग ट्रेड म्हणजे तुम्हाला शॉर्ट टर्म कॅपिटल गेन लागणार, स्विंग ट्रेडिंगवर 15% लागणार. स्विंग ट्रेडिंग जर तुम्ही कॅशमध्ये केलं इक्विटीमध्ये तर तुम्हाला 15% लागणार आणि जर तुम्ही फ्युचर ऑप्शन मध्ये गेलं तर टॅक्स स्लॅब प्रमाणे लागणार. सर इक्विटीमध्ये 15% टॅक्स, इक्विटीमध्ये 15% टॅक्स तुमचा जो काय प्रॉफिट होईल त्याच्या प्रत्येक जेवढा प्रॉफिट होईल त्याच्यावरती तुम्हाला 15% टॅक्स लागणार टॅक्स स्लॅब प्रमाणे, म्हणजे फ्युचर ऑप्शन मध्ये इंट्राडे मध्ये केलं तर. बाकी तुम्ही इक्विटीमध्ये 15% टॅक्स स्लॅब तुमच्या कितीही अमाऊंटवर लागणार, एक वर्षापेक्षा कमी कमी वेळामध्ये तुम्ही माल विकला तर. आणि मित्रांनो मला 6 महिन्यामध्ये आपल्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावामध्ये फ्रँचायझी अपॉइंट करायची आहे, लक्षामध्ये. तर भारतीय शेअर मार्केटची फ्रँचायझी घेऊन माझ्यासोबत बिझनेस करायला किती लोक इंटरेस्टेड आहेत एकदा यस अशी कमेंट करा. भारतीय शेअर मार्केटची फ्रँचायझी घेऊन माझ्यासोबत किती लोक बिझनेस करायला इंटरेस्टेड आहेत. पूर्ण प्रॉपर ट्रेनिंग मिळेल. मराठी माणसाने आपल्या व्यवसायामध्ये उतरलं पाहिजे. मित्रांनो ट्रेडिंग इन्व्हेस्टमेंटच्या इन्कम सोबत आपण दर महिन्याला फ्रँचायझी मधून 50,000, 1 लाख, 2 लाख रुपये आरामशीर काढू शकतो. एकदा मला चॅटबॉक्समध्ये ज्यांना फ्रँचायझी घ्यायची त्यांनी एकदा यस अशी कमेंट करा. आणि आपण एका पिनकोडला एकच फ्रँचायझी देणार आहे, फर्स्ट कम फर्स्ट सर्व्ह असणार आहे. त्याच्यामुळे तुमच्या पिनकोडला फ्रँचायझी आहे का शिल्लक ते एकदा चेक करा. आणि मित्रांनो फ्रँचायझीसाठी आपला नंबर आहे 9082404040. फ्रँचायझीसाठी आपला नंबर आहे 9082404040. तर त्या नंबरवरती एकदा वॉन्ट फ्रँचायझी असा मेसेज करा व्हॉट्सअपवर. 9082404040 हा भारती फ्रँचायझी नावाने नंबर सेव्ह करा. आणि आपलं सेमिनार झालं की लगेच, आपलं हे ट्रेनिंग झालं की लगेच वॉन्ट फ्रँचायझी असा त्याच्यावरती मेसेज करा. आणि ज्या लोकांनी आपला सेमिनार नाही पाहिलेला, असे काही मित्र असतील आपले की ज्यांनी अजून आपला सेमिनार पाहिलेला नाहीये, तर अशा लोकांनी आज रात्री आपला 9 ते 10:30 सेमिनार आहे ह्याच चॅनलवरती. आपला हा जो चॅनल आहे भारती शेअर मार्केट मराठी, त्याच्यावरती आज रात्री 9 ते 10:30 आपला फ्री सेमिनार आहे. तो सेमिनार अटेंड करा. आणि ज्यांनी अटेंड केलेला असेल त्यांनी अटेंड नाही केला तरी चालेल, पण ज्यांनी अटेंड नाही केला त्यांनी आवर्जून अटेंड करा. आणि तुमच्या बाकीच्या मित्रांना देखील मित्रांनो आजच्या आपल्या 9 ते 10:30च्या सेमिनारची लिंक शेअर करा, म्हणजे त्यांना देखील आपला सेमिनारचा बेनिफिट घेता येईल.
सागर सर ऑफलाईन, आता आपण ऑनलाईन क्लास सर, जग ऑनलाईन झालेलं आहे. आपण स्वतःला ऑनलाईन सवय लावून घेतली पाहिजे, कारण ऑनलाईन मध्ये जे आपण जे फ्लेक्झिबिलिटी जो हे मिळतो तो ऑफलाईन मध्ये मिळत नाही. आता हे जर ट्रेनिंग जर आपल्याला ऑफलाईनला घ्यायचं असतं रोज, तर आपल्याला येणं शक्य झालं असतं का? जग बदलतंय, आपण स्वतःला बदललं पाहिजे. नोटबंदीनंतर जसं आपण ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करायला लागलो, आता बँकेमध्ये जातात का लोक? बँकेमध्ये कॅश भरायला जाणं म्हणजे आता मूर्खपणा झालेला आहे. तसंच सगळं ऑनलाईन घ्या, ऑनलाईन शिका, स्वतःला अडॅप्ट करा नवीन टेक्नॉलॉजीमध्ये सोबत. आपण काळासोबत बदललं पाहिजे आणि जो काळासोबत बदलत नाही तो पाठीमागे राहतो. त्याच्यामुळे थोडीशी सवय लावून घ्या. आणि आता जसं तुम्ही युट्यूबला ट्रेनिंग घेताय, अशाच पद्धतीने ऑनलाईन कोर्समध्ये, क्लासेसमध्ये ट्रेनिंग असतं, त्याच्यामुळे आणि ते सगळं प्रॉपर तुम्हाला समजतं. त्याच्यामुळे काळजी करू नका. एकदम सोप्या भाषेमध्ये मराठीमध्ये सगळं असतं आणि 100% तुम्हाला समजतंय, याची 100% गॅरंटी आहे. त्याच्यामुळे काळजी करू नका. दिवाळीनंतर मार्केट डाऊन होईल का अप? DK बगड सर म्हणतात दिवाळीनंतर मार्केट. सर, मार्केट हा लॉंग टर्म मध्ये देखील आपलं अप ट्रेंड आहे. एक वर्षामध्ये तुम्हाला मार्केट 13,000 निफ्टी क्रॉस झालेलं दिसेल. हा माझा शब्द आहे, लक्षात घ्या आणि तुम्ही देखील ऑब्झर्व करालच. त्याच्यामुळे <coughs> आत्ताची लेवल सुद्धा चांगली आहे, काही प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये माल घ्या. किर्लोस्कर ब्रदर सर चांगला आहे, पण थोडंसं लोन आहे, त्याच्यामुळे थोडासा प्रेशर आहे. विशाल सर. चला मित्रांनो, 8 वाजून 35 मिनिटं झालेले आहेत. परत आपण उद्या भेटूयात नवीन टॉपिक घेऊन. तोपर्यंत सगळ्यांना हॅपी ट्रेडिंग, हॅपी इन्व्हेस्टमेंट, सगळ्यांना गुड नाईट. जय हिंद, जय महाराष्ट्र.